खिल्लार गाईचं दूध गावात योगायोगाने मिळतं, सो त्यामुळे मग मी त्यामध्ये आता तेल मस्त तापले, हळद मीठ पण टाकले. हवं असेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता किंवा कुठला मसाला तुम्हाला हवा असेल तर घालू शकता. पण हो हो गावाकडची सायंकाळ दाखवते तुम्हाला, पाहू शकता किती छान वाटतं. या बाजूला अशी शेतं आहेत रोडच्या पलीकडे, आता बरीच वस्ती पण झाली आहे. चला तर हे रात्रीच्या वेळी किंवा कधी छोटी भूक लागल्यास कसं साडेपाच झालेत आणि प्रोटीन पावडर घेते मी. daily दोन वेळा घ्यायचे, म्हणजे सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, आणि रात्री मात्र मग खिल्लार गाईचं दूध गावात योगायोगाने मिळतं, सो त्यामुळे मग मी त्या त्या दुधामध्ये थोडंसं केशर टाकून एक ग्लास, हा या साईजचा छोटा एक ग्लास दूध पिते रात्री झोपायच्या अगोदर. म्हणजे जेवण झाल्यानंतर एक दीड तासाने दूध घेते आणि नंतर मग वॉकिंगला जाते. म्हणजे दूध पिल्यानंतर लगेचच झोपत नाही, दोन तास तरी झोप आणि दूध याच्यामध्ये गॅप असावा या हिशोबाने मग इथं दारात वॉकिंग करते. आणि आत्ता प्रोटीन पावडर घेतल्यानंतर थोडंसं वरती जाऊन चालते, म्हणजे हालचाल पण महत्त्वाची आहे आणि बाकी गोष्टी छोट्या मोठ्या करत राहते, त्यामुळे चालूच असतं हे. तर चला आता मी प्रोटीन पावडर घेते. या ठिकाणी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की या सगळ्या गोष्टी किंवा माझं जे काही डायट आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये खूपदा विचारलं, त्यामुळे मी तुमच्यासोबत वारंवार शेअर करत असते. जसं की मी पंचामृत घेते किंवा सकाळी उठल्याबरोबर ड्रायफ्रूट्स घेते, तर या सगळ्या गोष्टी माझ्या डॉक्टरांनी मला दिलेला जो डाएट प्लॅन आहे त्यानुसार मी घेते. असं नाही की मी जे घेते ते तुम्ही घेतलंच पाहिजे किंवा त्याचं काही कंपल्शन असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या डॉक्टरांना तुमच्यासाठी सुटेबल जे काही डाएट प्लॅन असेल तो विचारा आणि त्या अनुषंगाने इंटेक करा. आपले खूप सारे टेस्ट होतात pregnancy दरम्यान आणि खूप सारे हार्मोनल बदल होत असतात, त्यानुसार डॉक्टर आपल्याला सांगतात काय खायचं काय नाही, कुणाला काय सूट होतं कुणाला नाही, त्यानुसार. सो या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या. आता आईचं डाळ निवडणं वगैरे अजून चालूच आहे. उन्हाळ्यामध्ये फावल्या वेळात ती या सगळ्या गोष्टी करत असते, म्हणजे वर्षभराचं निवांत होऊन जातं म्हणून. तर मुलं आताच खेळून आली आहेत आणि चला आता मी लागते कामाला.
कोल्हापूरमधलं routine थोडंसं वेगळं असतं, इथलं थोडं वेगळं. त्याच्यात आणखी बऱ्याचदा तब्येत कशी साथ देते त्यावरती पण आहे. कधी कधी दिवसभरात खूप लो वाटतं आणि त्यावेळी मग काहीच करावं असं वाटत नाही. कधी कधी फ्रेश वाटतं. गावाकडची सायंकाळ दाखवते तुम्हाला, पाहू शकता किती छान वाटतं. या बाजूला अशी शेतं आहेत रोडच्या पलीकडे, आता बरीच वस्ती पण झाली आहे. आणि इकडे आमचं गाव आहे. हा पूर्ण असा एरिया आहे, पाहू शकता आणि मस्त वाटतं. शौर्य आलं. काय रे, काय आहे, खेळून झालं?
आजीने दिलं. आलंय.
हे बघा फुटाणे. आणि अजून ना त्या बॉक्समध्ये काही आहे तुम्हाला खायचे असतील तर. मला एवढे नको राजू, थोडेसे. आलाय ना आता हात पाय तोंड फ्रेश धुवायचं तिघांनी पण छान आणखी धुवायचं आणि मग अभ्यासाला लागायचं.
हम्म तुला धुतलं धुतलंय मी.
बघा शक्यतो योगासनं असतील किंवा वॉकिंग असेल हे मी सकाळीच करण्याचा प्रयत्न करते. पण काही वेळा बऱ्याचदा काय होतं की रात्री झोप लागत नाही आणि मग सकाळी उठायला थोडासा जर उशीर झाला तर मग इथं थोडंसं अवघड जातं. त्यामुळे मग मी असा विचार करते की सायंकाळच्या वेळी वॉकिंग असेल किंवा मग थोडेसे योगासनं असतील, मेडिटेशन करते. आणि त्यावेळी शक्य झालं नाही तर वॉकिंग मी रात्री झोपण्यापूर्वी फिक्स करतेच करते, जेवण झाल्यानंतर दूध घेऊन वगैरे. तर म्हणजे याच्यात शक्यतो खंड पडत नाही की प्रवासात नसेल तर मग या गोष्टी एकदम व्यवस्थितपणे मी करतेच करते आणि सिन्सिअरली त्या फॉलो करते. त्यामुळे थोडंसं बरं वाटतं आपल्या आपल्याला सुद्धा. चला आता वॉकिंग करते. तर मी दिवसभरात जर विचाराल तर पाच वाजताचं कंपल्सरी वॉकिंग करते. त्याशिवाय रात्रीच्या वेळी दूध घेतल्यानंतर पुन्हा एकदा वॉकिंगला जातेच, कारण की का तर आपण जे खाल्लंय ते डायजेस्ट पण छान व्हायला हवं.
हे प्रेग्नन्सीच आहे का?
तू पण खाऊ शकतोस.
हम्म हा खाता.
हां, थोडंसं क्वांटिटीमध्ये घ्यायचं.
ते पिंक वाला प्रेग्नन्सीच आहे, मग हे पण आहे.
बरं झालं श्री हे घेऊन आला म्हणून मला तुम्हाला सांगायचं की श्री आलाय आता खेळून वगैरे, शाळेकडे गेला होता आणि मला विचारतो की हे प्रेग्नेन्सीचं आहे का, तर असं काही नाही. आणि श्रीला वैयक्तिक आवडतो मखाना खूप, पण त्याला जास्त क्वांटिटीमध्ये खायला आवडतो तो, है ना बाबू?
हम्म.
तर मला विचारत होता मी खाऊ शकतो का म्हणून. आणि हो, बऱ्याच जणी मला कमेंट बॉक्समध्ये विचारत होत्या आणि खूप साऱ्या जणी जोडल्या गेलेल्या आहेत ज्या आता सध्या प्रेग्नेंट आहेत. तर त्या विचारतात की रात्री अचानक खूप भूक लागते तर अशा वेळी काय करावं आणि काय खावं. तर मी काही डॉक्टर वगैरे नाही, पण डॉक्टरांनी जे मला रिकमेंड केलं ते मी मात्र नक्की तुम्हाला सांगू शकते. की मला त्यांनी सांगितलं की आपले जे लाह्या चुरमुरे असतात ना, तर ते तुम्ही रात्री खाऊ शकता, त्यामुळे पित्त वगैरे होत नाही, ते पित्तशामक असतात. शिवाय makhane सुद्धा आपण रात्रीच्या वेळी अपरात्री वगैरे कधी भूक लागली तर खाऊ शकतो. आणि असेच जरी तुम्हाला आवडत नसतील तर थोडंसं कढईमध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये हे makhane घालायचे आणि थोडीशी हळद त्या तेलात टाकून छानपैकी, तुम्ही आवडत असेल तर तूप शक्यतो घाला, पण तूप आवडत नसेल तर तेलामध्ये सुद्धा हे परतून थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आणि मग खायचं, आणखी टेस्टी लागतं. स्त्रीच्या वेळी जेव्हा मी प्रेग्नेंट होते तर त्यावेळी मला ॲज सच असं काहीही जास्त त्रास नव्हता. म्हणजे मॉर्निंग सिकनेस थोडंफार पहिल्या दोन महिन्यामध्ये जाणवलेलं, पण त्यानंतर पाचव्या महिन्यापर्यंत उलटीचा वगैरे त्रास व्हायचा, पण ते सोडलं तर बाकी एवढा असं काही त्रास वाटत नव्हता. पण या प्रेग्नेन्सीच्या वेळी मला असं म्हणायला हरकत नाही की प्रेग्नेन्सीचे साईड इफेक्ट जाणवतात, कारण अचानकच खूप फ्रेश वाटतं. तर मी जसं म्हटलं की कधी कधी काहीच करावंसं वाटत नाही, अगदी म्हणजे खूप थकल्यासारखं फील होतं आणि त्या पलीकडे जाऊन कुठे पायच दुखतात, कधी कधी ओटीपोटातच दुखतं, अशा खूप साऱ्या गोष्टी होतात. डॉक्टरांना कॉल केला की ते म्हणतात ह्या गोष्टी होणं साहजिक आहे आणि असं काही दिवस होऊ शकतं. सो ह्या पण गोष्टी आहेत, तर ते आपण मनाशी हे करून चाललं पाहिजे की आपल्याला आनंद येतोय किंवा आपल्या आयुष्यात खूप काही वेगळा बदल होणार आहे, तर त्यासोबत थोडाफार त्रास तर सहन करावा लागणारच आहे. आणि या गोष्टी म्हणजे फक्त ज्या प्रेग्नेंट महिला आहेत ना त्या समजू शकतात की काय काय वेदना असतात किंवा किती वेगवेगळ्या फेजमधून आपण जात असतो, तेव्हा जाऊन कुठेतरी आई व्हायचं सुख लाभतं. आणि आई होणं साधी गोष्ट नाही आहे खरंच. त्यामुळेच म्हणतात की एका महिलेचा तो पुनर्जन्म असतो. दिसत असेल तुम्हाला, आपण जसा विचार करतो तसेच आपण असतो. तर चला आपण छानपैकी हे गोयल प्रकाशनचं पुस्तक आहे आणि जेम्स ॲलनचं पुस्तक असून डॉक्टर कमलेश सोमन त्यांनी मराठीमध्ये अनुवाद केला आहे. श्रीनिवास रामचंद्र वैद्य यांनी सुद्धा अनुवाद करण्यात मदत केली. असो वाचन करत बसू थोडा वेळ. वॉकिंग करताना छानपैकी कानामध्ये हेडफोन टाकून मी अफर्मेशन्स ऐकते, कधी कधी मला आवडतं ते गाणं ऐकते किंवा सुंदर असं सुमधुर शास्त्रीय एखादं, म्हणजे जसं की देवाचे काही आहेत गर्भसंस्कारमध्ये रिदम आहेत वेगवेगळे, त्या अनुषंगाने पोटातलं बाळसुद्धा हालचाल करतं आणि हालचालीमध्ये सुद्धा बदल जाणवतो. कारण की एक विशिष्ट प्रकारचं म्युझिक जर तुम्ही daily ऐकत असाल आणि त्याची त्या व्यक्तीला किंवा त्या बाळाला पोटातल्या सवय झाली की बरोबर ते त्यावेळी रिॲक्ट करतं किंवा थोडं तरी काहीतरी हालचाल आपल्याला जाणवून येते. सो मला ते नेहमी जाणवतं. आता स्त्रीला खायचे होते makhane, तो खाली गेला, आजीला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. मामी पण म्हटली मला नाही ते जमत, तुझी मा खाली आली की मग बनवून घेऊ तिच्याकडनं. सो माझ्याकडे मग अशी फुटाणे घेऊन आला होता शौर्य, तर ते मी त्याला वाटीमध्ये दिले खायला आणि ते खात खात मग मी जे वाचत होते ते त्याला ऐकवत होते आणि त्याला ते खूप आवडत पण होतं. सो फुटाणे थोडे राहिलेले मी पण खाल्ले त्यानंतर आणि खाली आले.
चला आता हे रात्रीच्या वेळी किंवा कधी छोटी भूक लागल्यास कसं याला बनवायचं ते दाखवते. जस्ट हे पॅक आता मी फोडले कारण स्त्रीसाठी, तर आता पुढची प्रोसिजर दाखवते. हे असंच खाल्लं तर एवढं टेस्टी लागत नाही है ना बाबू? गॅस आता ऑन केला आहे मी आणि त्यासोबतच थोडंसं तेल घेतलं आहे आणि मसाला डब्बा पण घेतला आहे, कारण मला त्यातलं काही साहित्य हवं आहे. मीठ पण घेतलेलं आहे. तर या इथं कढईमध्ये थोडंसं तेल टाकले. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप टाकू शकता याच्या जागी, पण स्त्रीला ते आवडत नाही, त्यामुळे मग मी तेल टाकलं. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा या स्टेजला तुम्ही टाकू शकता. आणि तेलामध्येच मीठ टाकलं म्हणजे पूर्ण सगळ्या मखाण्याला ते लागतं. आता याच्यामध्ये एका प्लेटात ते makhane काढून घेतलेत मी आणि हे मुलांसाठी पण छान आहे, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगलं आहे. आणि म्हणजे सगळ्यांनीच असं नाही का पाचच्या वेळेस वगैरे किंवा रात्री, आता मी हे खाते जास्त, मला रात्रीच्या वेळी अपरात्री अचानकच भूक लागते तर त्यावेळी मी हे घेत असते. त्यामध्ये आता तेल मस्त तापले, हळद मीठ पण टाकले. हवं असेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता किंवा कुठला मसाला तुम्हाला हवा असेल तर घालू शकता, पण जस्ट असंच छान जास्त लागतं आणि तुपामध्ये पण छान लागतं. पण डिपेंड करतो तुम्हाला कसं कसं आवडतं त्यानुसार. तर स्त्री तुपातले तेवढे खात नाही. तर रेडी झालेत आपले makhane. मुलांना थोडे थोडे देऊ, टेस्टला कसे वाटतात बघूया, मीठ वगैरे. मीठ कसं झालंय आणि टेस्ट वाईज कसं लागतंय, कुरकुरीत झालंय की नाही, यासाठी मुलांना अगोदर मी हे थोडंसं देते. त्यांना आवडलं तर मग आणखी जास्त त्यांना देता येईल. चिकू खाऊन बघ, शव चिकू जवळ बसा खाली. मीठ बरोबर झालंय का?
हम्म.
हा
आता वाजले कुर कुर.
कुरकुर लागायले ना, छान लागाले का चिकू? ते खाऊन बघ, मीठ सांग कसं झालंय.
बर, चांगलं झालं.
खावा
वाटते पहिली. खा की माहिती.
तू बी बस.
खायचं अजून? दर बाबू. पाच दे बघी. हे ये. अजून खायचं?
अजून खायचं हवंय का शेव तुला? आण प्लेट आणि इकडं. मुलं काय करतायत दाखवते मी तुम्हाला.
अं, दुसरं येतं का तुम्ही कराय?
किती वर्ष झाले का शुद्ध लेखन?
वर्ष नाही, शुद्ध लेखन.
हो हो.
खाली बसले.
सिमिलर चिकू.
हे झालंय, लिहितोय आणि बजेट करतोय.
होय, तुला वर्ड
कळालं?
करायलाच होय.
ह्या दोघांनी.
पाच म्हणून दाखवायचे मला बरं का.
बोट.
बोट
J I R M A N. Chairman.
म्हणजे
चेअरमॅन म्हणजे
अध्यक्ष लिहिलंय की तिथं.
अध्यक्ष.
आणि हा
S T S O L U T I O N. Salute salute solution.
solution.
Bye.
तर आता रात्रीचं जेवण वगैरे आटोपलं, त्यानंतर मग झाडून काढायला घेतलं आणि मला दुपारपासूनच थोडंसं जाणवत होतं, पण आत्ता जास्त जाणवतं आहे. मी तेच म्हटलं की मला फर्स्ट टाईमच्या प्रेग्नन्सीच्या वेळी हा त्रास अजिबात नव्हता, पण एक पाय माझा अक्षरशः असं थोडाच उचलत होता आणि तो खेचल्यासारखा म्हणजे ओढल्यासारखं वाटत होतं. मी आईला पण म्हणलं तर आई मला म्हटली की खुबा उकळणे हा सुद्धा एक प्रकार असतो pregnancy दरम्यान. खूप साऱ्या महिलांना मग डिलेवरी झाल्यानंतर ते नॉर्मल होऊन जातं, पण डॉक्टरांना मी नक्की विचारेन याविषयी की नेमकं काय आहे हे.
ह्याच्यावर जागा कुठं
एवढा पाय उचला ना बघ माय माझा, एवढाच तेवढा एखादं ऑपरेशन झालेलं तर सुद्धा चांगला जरा तुला सुद्धा नीट उचला येत असं.
हं हं होय
एवढं इथूनच दोर खेचल्याने झालंय कमरेपासून.
होय.
त्यानंतर कसं तरी झाडून काढलं मी आणि म्हटलं आता पटकन अंथरुणं घालावी आणि अंथरुणं घालून झाल्यानंतर थोडं चलून यायचा तर आज चान्सच नाही, कारण की पायच खूप थोडा उचलतो आहे माझा. त्यामुळे मग आईला म्हटलं की आज नाही मी रात्रीचं वॉक करत. आणि त्यानंतर मग इथं अंथरूण करायला घेतलं. आता एक जो सिंगल बेड आहे त्याच्यावरती आई झोपते, कारण तिथला पायाचा त्रास आहे, तिला उठायला बसायला होत नाही, ते उंचावरून खाली उतरणं वगैरे तिला सोपं जातं. त्यामुळे मग मी इथं खालीच अंथरूण घालून झोपते. वरती दोन बाजा आहेत, एक बेड आहे, पण वरती ये जा करायचं म्हटलं की वॉशरूमचा वगैरे इश्यू होतो, त्यामुळे मग खाली वॉशरूम आहे म्हणून मी खालीच तिथं झोपते. आता रात्रीची जी काही औषधं वगैरे आहेत माझी, मल्टीव्हिटॅमिन आहेत, काही डायजेस्ट होण्यासाठीची आहेत, तर खूप साऱ्या गोष्टी पॅरलल <laughs> चालू आहेत. आणि गोळ्या तर तीन टाईम आहेत, म्हणजे विचारायचंच नको ते. औषधं म्हणजे काय म्हणतात, जेवणापेक्षा जास्त औषधं असल्यासारखं काम आहे या ड्युरेशनमध्ये, पण ठीक आहे, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणून ते daily डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण घ्यायलाच हवं, स्किप न करता.
A few moments later.
मला लागले भूक. आता रात्रीचा एक वाजलाय आणि अशा वेळी आता काय बनवायचं आणि काय खायचं अशी अवस्था होते, आणि खाल्लं तरी ते डायजेस्ट पण व्हायला पाहिजे. तर इथे एक छानपैकी फ्लेवरचं माझ्याकडे makhana आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे तोंडाला रुची येण्यासाठी ब्लॅक पेपर पण आहे, याशिवाय मीठ आहे आणि थोडासा मसाला आहे, तर ते थोडं खाते मी.
आणि.
कसलाही मखाणा वगैरे काहीच नसेल तर सगळ्यात उत्तम आपली नाचणीची बिस्किटं खायची. ते नसेल तर त्याहून भारी म्हणजे आपले चुरमुरे मुठभर घ्यायचे, ते खायचे. लवकर भूक शमते आणि पित्त पण होत नाही. तर अशा काही गोष्टी आपल्याला अंगीकाराव्या लागतात. तसं सध्या चाललंय माझं. तर अशा पद्धतीने आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते सांगा. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.